सतत होणारा वाद शुक्रवारी विकोपाला गेल्याने संतापाच्या भरात सासऱ्याने सुनेचा गडा आवडला यात तिचा मृत्यू झाल्याचे लक्षात येताच सासरा स्वतःहून शिरपूर शहर पोलिसांना शरण गेला ही घटना शिरपूर तालुक्यातील चांचे गावात दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली भारतीवाई राजेंद्र भिल वय पस्तीस असे मय सुनेचे नाव असून विजय मोतीसिंग भिल वय सत्तावन्न असे संशयित मारेकऱ्याचे नाव आहे शिरपूर तालुक्यातील चांदसे येथे सासरा विजय भिल सोबत मुलगा राजेंद्र भीत आणि सून भारतीबाई भील हे एकत्र राहत होते गेल्या काही दिवसांपासून सासरा आणि सून यांच्या सतत भांडण होत होते त्यांच्यातील वाद विकोपाला जात होता अशातच शुक्रवारी देखील सुनेने सासऱ्यासोबत वाद घातला त्यावेळी मयत महिलेचा पती राजेंद्र भील हा कामाला गेला होता तर सासरा वसून दोघेच घरी होते दरम्यान वाद वाढत गेल्याने संतापात संजयत सासऱ्याने भारतीबाई भील हिचा जोराने गळा आवडला त्यात तिचा मृत्यू झाला अश्विनीचा मृत्यू झाल्याचे लक्षात येताच सासरा विजयभिल याने शिरपूर शहर पोलीस स्टेशन गाठले पोलीस अधिकाऱ्यांना घटनेची माहिती दिली गुन्ह्याच्या घटनेची माहिती मिळताच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील हे इतर अधिकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले दरम्यान घटनेनंतर भारतीबाई भिल हिला मृत अवस्थेत उपजिल्हा रुग्णालयात दुपारी दोन वाजेच्या सुमारास दाखल केले रुग्णालयातील डॉक्टर रवींद्र पावरा यांनी तपासणी करून महिलेला मृत घोषित केले संशयित सासरा विजय भिल हा पोलिसांच्या ताब्यात असून गुन्हा दाखल करण्याचे काम सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होते विजय मोती सिंग वय अंदाजे सत्तर वर्ष आणि त्याचा मुलगा गजेंद्र विजय भील वय पस्तीस वर्ष यांनी दोघांनी मिळून गजेंद्रची पत्नी भारतीबाई गजेंद्र भील तिचा दोरीने गळा आवडून खून केलेला आहे जी भारतीबाई होती ती नेहमी त्या नवऱ्याला आणि सासऱ्याला शिविगाड करायची आणि त्यांच्या खानदानावरून ती नेहमी ने बोलायची त्याचा राग आल्याने तिचा नवरा आणि तिच्या सासऱ्याने सतर महिन्याचा घरावरून खून केलेला आहे संदर्भात गुन्हा दाखल केला पोलीस तपास केरोपी काल आरोपी दोन आरोपी काल दाखल केले होते